नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. सोयगाव येथील कैलासवासी बाबुरावजी काळे मराठी स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन सोयगाव केंद्राचे केंद्रप्रमुख फिरोज तडवी, संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार, उपप्राचार्य डॉक्टर रावसाहेब बोराटे, ज्ञानज्योती शिक्षण शास्त्र या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेश यादव यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं. या विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा घेण्यात आला. विद्यार्थ्यांना कमवा आणि शिकायची जाणीव व्हावी यासाठी बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. पाणीपुरी, भेळ, भजे, गुलाबजाम, आप्पे, वडापाव आदी पदार्थ विक्री केले आणि आनंद घेतला. या मेळाव्यासाठी प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब पवार, प्राध्यापक रवींद्र जाधव, राजेंद्र जयस्वार, कमलेश काळे, शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर एलिस, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, गावातील पालक, महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विजय चौधरी, News Mall18, Chhatrapati Sambhajinagar.
आपल्या कार्यक्रम.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.